पागामधला मासा बघा.
मासा
हे बघ सफेद कोलबी आहे तो बघा, केंड कसला मोठा बघा. ही ही नशिबात होती, नशिबात पडली असती. दाती बघ बाबा बाबा बाबा. चला टाटा.
कोलबी.
जेवणाची सोय पद्धतशीर कोलबी. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. तुमचा गौरव शिंदे स्वागत करतो एका पुन्हा आपल्या मासेमारीच्या व्लॉगमध्ये. बरेच दिवस वादळ होतं आणि वादलामुळे ना आपल्या ज्या बोटी होत्या जात नव्हत्या, पण आता वादळ थोडं कमी झाले, म्हणजे तुफान वगैरे कमी आलं, आता वगैरे थोडं शांत दिसतंय. आज पागाला आलोय, आता पाग बघणार आहोत पागामध्ये काय मिळते. चला करूया आजच्या व्लॉग. चला बघूया. आहा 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 आहा,
हा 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 मावरा भेटलाय कडक, त्यात आहे कोलबी.
हे बघ लेकरू बिकरू आलं.
ए पडली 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 पडली, अरे गेली.
एक आहे, एक आहे.
हा एक आहे आणि गेली.
चला
मच्छीत मावरत मावर. कोलबी
पागाची बोनी मस्त झाली आहे.
बादशाह बादशाह.
पाण्याचा कलर बघा कसा झाला एकदम.
एकदम पाणी गडूल आहे गडूल.
एक पडली काय
एक पडली, मोठी होती दणकी.
सफेद कोलबी किनाऱ्यावर आले.
सफेद कोलबी
चला पिशवी घ्या. हे आज मंडळी जेवणाची आपली सोय. हे बघा जेवणाची सोय पद्धतशीर कोलबी.
साईज.
फटाफट फटाफट.
तू काय
आणि हे बघा लेकरू,
मासे मासे
लेकरू जेवणाची आपली सोय.
अजून आहे.
तर मंडळी जाला पण लावू आणि पागाला पण. हे आपण फक्त जेवायसाठी येतोय, म्हणजे आपल्याला कशी लागते मच्छी दररोजच, अरे जेवासाठी. आणि मंडळी हा बघा पागामधला मासा बघा.
मासा खतरनाक आहे.
चल चल चल.
एका सेकंदासाठी फाटली.
ऍक्च्युली कॅमेरा बंद होता, कॅमेरा होता बंद. एक पलाला घेतला, ही वाटतं जोडी होती आणि एक इकडे आलाय पागामध्ये. याला सोडून देऊया आपण, हा टेन्शन नाही.
तर तोंड बाहेर आहे, तोंड बाहेर आहे.
आता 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 त्याची डुकलेली डायरेक्ट.
दोन आहेत रे,
दोन होता, एक तुटला तो.
मोठा आहे दणकेदार. ते बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे थोडा.
अरे यायला तो अडकलाय म्हणून त्याला हे करते ना.
तो अडकलाय पूर्ण. चावतो बेकार.
अरे सावसून
ते अंगावर विषारी आहे.
जरा त्याचा डोकं असतं ना, तो आता अडकतो. चला टाटा. हे पागामध्ये आपल्या, हा बघा इकडे बघा, पागामध्ये आपल्या काय काय यायला लागले बाबा, साप इप येतात.
हा तिसरा पाग मारतायत. दुसऱ्या पागामध्ये साप आलेला समुद्रातला. आता बघूया काय लागतोय. घेरा मोठा आहे पागाचा.
पाग काय काय नाही
हाय बघ,
हे जित्ता राहिला, जित्ता राहिला रे म्हणते.
टायगर आहे, टायगर आहे,
काय ही आपली सफेदच आहे, सफेदच होती. नाही रे जित्ता राय बघ.
खतरनाक आहे.
टायगर आहे ना, बारका आहे,
हा उद्या सगळी उतरतील बघ.
आहे बारका आहे.
आहे बारका मिनी जित्ता.
थांब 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 थांब, आता फुल दाखव असा. हा आता मग शूट होऊ दुसऱ्याचा पण. हा काढ दाखव हातात, हातात दाखव. हा त्यामुळे आहे
केंड कसला मोठा आहे बघ.
बारीक बारीक मासे पण आहेत.
यो बघा केंड कसला मोठा बघा.
ढोमे आहेत, केंड आहे, ढोमी आहेत बारकी.
उभी पण आहे.
काढू दे.
लास्ट
आहे ना खूप.
बापरे बाबा, बोटाचा तुकडा पडेल डायरेक्ट.
पाण्यावर
काय
ढोमीचा पिल्ला आहे.
बारीक डोमा सोड त्याला.
थांब तुला.
तर मंडळी हा बघा समोर दिसतो म्हणजे केंड, लय बेकार हा बाबा. आता फुगत नाही, याला फुगवतो. दमला आहे बिचारा, पागात आला, पाग वाटतं याच्यावर खट्टूच पडला. पण याचे दात बघा, दात ही बघ बाबा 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 अख्खा काम काढेल. मागच्या वेळी माझा हा जो बोट आहे ना, हिनी कट केलेला अख्खा, डायरेक्ट कट. त्याला उडवतो याला पाण्यात.
काय करायचं नंतर ना
या काय भेटलाय? कोलबी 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 भेट.
बघा कोलबी डायरेक्ट वरतीच आली. यातनं ह्यातनं ह्यातनं पळते लगेच ती.
पडून नको, पडून नाही, पडली नाही पाहिजे. काय झाला? ते गेली.
ये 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 पडली नाही पाहिजे, पडली ती. तर तर तर
भेटली भेटली भेटली.
ही नशिबात होती, नशिबात पडली असती.
नीट दे, इज्जती दे.
ती उडी मारला
काहीतरी भेटला पाहिजे. हाय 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 हाय.
शिंगाला
शिंगाल
मेंढव आहे उली साधो पण चिवणी.
चालल चालल, शिवणी भेटले चालल, ही पण मान्य आहे.
हे बघा काटा बघा तिने असा ठेवलाय. ती काटा लागला माझ्या हाताला आणि काटा लागलेला हाताला. हा बघा हात को काटा लग गया खून.
चला ह्याला पण
हे बघा ह्याला सोडून देतोय, काय काय कामाची नाही.
ए, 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 तिकडे नको रे बाबा. झालो थोडा पुढे. कमरेवर पाण्यात ना टाक, छाताडामध्ये जमत नाही. बस नुसता पाक फुललाय, पूर्ण कालोख करून ठेवलाय, पूर्ण कालोख आहे बघा. खेच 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 गेला, कमरेवर गेला. एम टी
हे बघा मंडळी, मी आता अचानक हात घालणार होतो पण हा बघा, हा ह्याचा काटा लागला असता ना, इकडे लागलाय, हात सुरसुला लागला. शिंगाला शिंगाला. मला ही कुठं होती काय माहिती. ही आता पाग हे करताना दिसली. बघा अशी कशी कोलबी कधी कधी राहते, कोलबी काय मच्छी पण राहते, माहितीच पडत नाही. हे बघ सफेद कोलबी आहे. हे बघ.
मस्त मस्त.
आणि मंडोली हा बघा लेकरू जिवंतच आहे.
हा बघा लेकरू, हे घेऊ याला तर जेवणासाठी. मंडळी आजची टोटल कॅच हे बघा, कोलबी बघा किती आपल्याला. हे बघा नुसती कोलबी, त्यानंतर ते शिंगाला आहे, ढोमी आहे, हे बघा लेकरू आहे, जिवंत आहेत अजून ते पण. आणि थोडीशी काही चिंबर. ही आज आपली टोटल कॅच होती. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असंच भेटते एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता कसे गणपती आलेत, येतील आता, तर बरं तुमच्या आणि तुमची परिवाराची काळजी नक्की घ्या. चला बाय बाय.